नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. आता जून ते सप्टेंबरच्या दरम्यान संपूर्ण राज्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त कोसळणार या वर्षी मान्सूनचा पाऊस. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की जून ते सप्टेंबरच्या दरम्यान आता संपूर्ण राज्यात सरासरीपेक्षा जास्त कोसळणार या वर्षी मान्सूनचा पाऊस. पण असं कोण म्हटलंय? कारण आपल्या देशामध्ये जे इंडियन मेट डिपार्टमेंट आहे त्यांचा पहिला अहवाल हा एप्रिल महिन्यात येतो. मग अशा परिस्थितीमध्ये या असणाऱ्या गोष्टीवर विश्वास किती प्रमाणात ठेवायचा याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की जून ते सप्टेंबरच्या दरम्यान आता संपूर्ण राज्यामध्ये या वर्षी सरासरीपेक्षा जास्त कोसळणार मान्सूनचा पाऊस. सध्याच्या कंडिशनची ही आनंदाची वार्ता जरी असली तरी असं कोण म्हटले, याच्या मागचं वास्तव काय आहे? का फक्त आम्हाला खुश करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय? तर नाही मित्रांनो, याच्या मागचं तथ्य आणि वास्तविकता तुम्हाला समजावून सांगतो की ज्यानंतर तुमचा सुद्धा विश्वास या असणाऱ्या बातमीवरती बसेल. त्याचं झालं असं की दरवर्षी आपण बघतो की आंतरराष्ट्रीय जगतामध्ये विविध प्रकारचे या ठिकाणी अंदाज येत असतात. यंदाच्या वर्षीही अंदाज आलाय दक्षिण कोरियाच्या मेट डिपार्टमेंटचा, युरोपियन युनियनच्या मेट डिपार्टमेंटचा आणि ऑस्ट्रेलियाच्या मेट डिपार्टमेंटचा. म्हणजे जे काय अहवाल आले त्या सर्व अहवालांमध्ये सांगितलंय की ला निना हा जो आहे तो न्यूट्रल राहणार आहे, म्हणजे तटस्थ राहणार आहे.
आणि याच्यामुळे जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या चारही महिन्यामध्ये आपल्याला पावसाचा खंड दिसणार नाही आणि जो पाऊस कोसळणार आहे तो पाऊस सरासरीपेक्षा अधिक असणार आहे. आणि त्याच्यातही हा जो पाऊस असणार आहे चांद्यापासून बांध्यापर्यंत कुठेही अति जास्त किंवा अति कमी होणार नाही. म्हणजे जो पाऊस जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान कोसळणार तो चारही महिन्यामध्ये समसमान कोसळणार, पाचही विभागात समसमान कोसळणार आणि याच्यामुळं आपल्या सामान्य कास्तकार बांधवाला पिकांचं अधिक उत्पादन घेण्यासाठी हा पाऊस लाभदायक ठरणार, एवढं मात्र खरं. आता तुम्ही म्हणाल आंतरराष्ट्रीय जगतातील असणारा या संस्थांचा हा अंदाज खरा का मानावं? या मागचं कारण असं आहे की मागं हे जे अंदाज देत आहेत तर ते आपण मागच्या खूप वर्षापासून बघितले तर जवळपास याच्यामध्ये ॲक्युरसी दिसून येत आहे. यामुळं शंकेला इथं वाव त्या प्रमाणात मिळत नाही की हा अंदाज चुकेल, पण एवढे 5-10% प्लस मायनस होईल, परंतु जो पहिला आलेला शकून आहे तो चांगला आहे असं म्हणून आपण या ठिकाणी जर बघितलं तर यंदाच्या वर्षी आपण संपूर्ण राज्यामध्ये चांगला पाऊस बघू शकतात. आणि ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना आहे की आमच्या कास्तकार बांधवांना हवा आहे तेवढा पाऊस या ठिकाणी कोसळावा, नदी नाले तुडुंब व्हावे, धरणं भरावे, तलाव भरावेत, म्हणजे खरीप हंगामासोबत रब्बी हंगाम सुद्धा व्यवस्थित जावा. तर ही सर्वात आनंदाची वार्ता तुमच्यापर्यंत पोहोचवत असताना खूप खूप आनंद झाला. म्हणून या व्हिडिओला इथंच एकदा लाईक करा आणि जास्तीत जास्त माझ्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना ही आनंदाची वार्ता या ठिकाणी सांगण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.